जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 18, मोक्ष संन्यास योग, श्लोक 43वा.
शौर्यं तेजः धृतिः दाक्ष्यं युद्धे चापि अपलायनं दानमीश्वरभावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना ऐक, मी तुला सांगत आहे की क्षत्रियांमध्ये कोणते गुण असावेत, क्षत्रिय होण्याची जबाबदारी वारसा हक्काने कोणाला मिळाली आहे आणि त्यांनी कोणती कर्मे करावीत. रणांगणात निर्भयपणे उतरण्याची क्षमता त्याच्यात असली पाहिजे. तो असा असावा की शत्रू त्याच्याकडे बघायलाही घाबरायला हवा. शिवाय त्याला येणाऱ्या कोणत्याही अडथळ्याला तोंड देण्याचे आणि त्याने सुरू केलेले काम चालू ठेवण्याचे धैर्य त्याच्यात असले पाहिजे. सर्व कामे कुशलतेने पार पाडण्याची ताकद त्याच्याकडे असली पाहिजे. रणांगणातून पळून न जाता युद्धात प्राण सोडण्याचे धैर्य त्याच्यात असले पाहिजे. आपली संपत्ती योग्य पात्र अशा लोकांना दान करण्याचे औदार्यही त्याच्यात असले पाहिजे. त्याच्या शासनाखाली असलेल्या सर्वांवर राज्य करण्याचा अधिकार त्याच्याकडे असला पाहिजे. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा क्षत्रिय म्हणून ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांच्यात कोणती वैशिष्ट्ये आणि सद्गुण असावेत आणि क्षत्रियाने कोणती कृती किंवा कृत्ये केली पाहिजेत हे स्पष्ट करत आहेत. म्हणून आपल्यावर नेमून दिलेली कर्तव्ये योग्यरित्या पार पाडण्यासाठी आपल्याला सक्षम करणारे गुण जोपासत असताना आपले कर्तव्य कुशलतेने पार पाडण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिले पाहिजे. श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून प्रत्येक कार्य केले पाहिजे. श्रीमन नारायण यांची प्राप्ती करणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवणे आणि एकट्या श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊन श्रीकृष्ण परमात्म्याचे शब्द श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वरभावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
शौर्यं तेजः धृतिः दाक्ष्यं युद्धे चापि अपलायनं दानमीश्वरभावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्. ॐ शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वरभावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्.